नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. रथाचे चाक काढताना कर्ण आणि त्याच्यावर अर्जुन बाणांचा वर्षाव करताना तेव्हा कुठे गेला होता राधा सुता तुझा धर्म? हा प्रश्न श्रीकृष्णाने विचारला होता कर्णाला. वेळ होती महाभारत युद्धाची. कर्ण आणि अर्जुन यांचे युद्ध सुरू होते. कर्णापुढे अर्जुनाचा निभाव लागेल असे वाटत नव्हते. त्यावेळी कर्णाच्या रथाचे चाक जमिनीत रुतले. काही केलं ते बाहेर निघेना. ते बाहेर काढण्यासाठी कर्ण रथाखाली उतरला. त्याने धनुष्यबाण बाजूला ठेवले आणि रथाचे चाक बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागला. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्णावर बाणांची वृष्टी करण्यास सांगितले. त्यावेळी कर्णाने कृष्ण व अर्जुनांना प्रश्न केला, अरे हे धर्मयुद्ध आहे, हाती शस्त्र नसलेल्या शत्रूवर घाव घालू नये असे धर्म सांगतो. त्यावर श्रीकृष्णाने कर्णाला केलेला हा प्रतिप्रश्न, तेव्हा कुठे गेला होता राधा सुता तुझा धर्म? द्रौपदीच्या पदराला भरसभेत हात घातला जात होता, त्यावेळी तुझा धर्म कुठे गेला होता? एकट्या अभिमन्यूला सगळे कौरव एकत्र येऊन मारत होतात, तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता? पांडवांना द्यूतात फसवून त्यांचे राज्य हडप केले जात होते, त्यावेळी तुझा धर्म कुठे गेला होता? या प्रश्नाची आठवण झाली याला कारण अजितदादा पुत्र पार्थ पवार यांनी केलेला एक मोठा विक्रम होय. आता सर्वांनी डोक्यावर घेतलेल्या व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देवाची उपमा देणाऱ्या सर्वांनी विचारलेच पाहिजे की देवा आता कुठे गेला तुझा धर्म? दस्तूर खुद्द देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप दादांवर केल्यानंतरही आपले दादा राज्याचे उपमुख्यमंत्री व सोबत अर्थमंत्री झाले. त्याचवेळी लक्षात आले की हे आरोप फक्त सत्तेसाठी केले जातात. आता तर दादांच्या पुत्राने महाराष्ट्रात कमाल करून एक मोठा विक्रम राज्याला दाखविला. जवळपास अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटींना खरेदी करता येते. हा नवा विक्रम पार्थाच्या नावावर झाला. पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीची स्टॅम्प ड्युटी अठ्ठेचाळीस तासात माफ होते. उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून फुकट अजून काय देणारे? राज्य कर कर्जबाजारी झालं असताना अर्थमंत्र्यांच्या मुलाचा हा फुकटेपणा जनतेने चालवून घ्यायचा चालवून घ्यायचा का? तर उत्तर आहे, हे त्यांना चालवून घ्यावेच लागेल. पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील चाळीस एकर सरकारी महार वतनाच्या जमिनीवर अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांनी हात साफ केला आहे. खरं तर या जमिनीकडे केवळ जमीन म्हणून बघणे योग्य नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या स्वप्नाची ती साक्ष आहे. आणि आजच्या सत्ताधाऱ्यांनी या पवित्र जमिनीवरही आपला स अजस्र पंजा मारला. जैन बोर्डिंगच्या साडेतीन एकर जमिनीवर सत्ताधारी खासदार मोहोळांच्या भागीदारी उघड झालेली असतानाच आता पा महार वतनाच्या चाळीस एकर सरकारी जमिनीवर स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुत्राने मारलेला डल्ला बघता फडणवीसांचं हे सरकार फक्त सत्ताधारी वर्गाला संरक्षण देण्यासाठीच काम करते आहे, यावर अखेर शिक्कामोर्तब झाले आहे.
अशी भ्रष्ट राजकीय गिधाडं असा लाभ उठवत असताना महाराष्ट्र शांत झोपला आहे. हे पाहून कोणाच्या तळपायाची आग मस्तकात गेली असेल तर त्यांनी शांत व्हावे, कारण इथून पुढे त्यांना हे सर्व पाहावेच लागणार आहे. कारण शेवटी दे देव हा अंतिम असतो. आता हा नवीन मुळशी पॅटर्न महाराष्ट्रात काहीतरी विक्रम करेल असा समज अनेकांनी करून घेतला असेल, परंतु लवकरच त्यांची निराशा होईल आणि सर्व काही व्यवस्थित होईल. आपला पार्थ बाळ अतिशय यथावकाश या जागेचा मालक म्हणून मिरवला जाईल. पण पार्थ बाळाने केलेला व्यवहार आपण समजून घेतला पाहिजे, कारण हा व्यवहार होताना कायद्याची कशी चिरफाड करण्यात आली आहे बघा. मुळशी तालुक्यातील मौ मौजे मुंढवा येथे तीनशे कोटीच्या जमिनीची खरेदी खत नोंदणी झाली. या व्यवहारावर साधारण एकवीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरायला हवी होती, पण ती माफ का करण्यात आली? या व्यवहारात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव आहेत म्हणून का? सामान्य माणूस छोटं घर घेतानाही लाखो रुपये स्टॅम्प ड्युटी भरतो, पण कोट्यावधींच्या जमिनीच्या साठी सवलत कशी मिळते? काही विशेष लोकांसाठी विशेष सवलत देता येते का? असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतील. परंतु हा राजकीय नेत्यांच्या मुलाबाळांचा हक्काचा डाव असतो, म्हणून या व्यवहारातील काही गमती जमती समजून घेणे गरजेचे आहे. शीतल तेजवानी नावाच्या बिल्डर व्यक्तीने आपल्याला फसवून सरकारी महारवतनाची जमीन विकली. ही केस पार्थ पवारांकडून शीतल तेजवानी यांच्याविरुद्ध लवकरच दाखल केली गेली तर नवल वाटायला नको. जनतेने तशी मनाची तयारी ठेवायला हरकत नाही. आता या प्रकरणात दिग्विजय पाटील, कुलमुखत्यार शीतल तेजवानी, सब रजिस्टर रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मे महिन्यात जिल्हाधिकारी कार्यालयात या जमिनीच्या व्यवहारात स्टॅम्प ड्युटी कमी करण्यासाठी अर्ज केला होता. मात्र अर्जावर सुनावणी होण्याआधीच जमीन खरेदी करण्याचे आल्याचे उघडकीस आले आहे. जवळपास एक लाख रुपये भांडवल असलेल्या कंपनीने तीनशे कोटी रुपयांची जमीन खरेदी केली, हाच मोठा विक्रम झाला आहे. विशेष म्हणजे ती जमीन खरेदी करताना एकवीस कोटीचे मुद्रांक शुल्क फक्त दोन दिवसात माफ करण्यात आले. सर्वात कडी म्हणजे ही जमीन सरकारच्या ताब्यात होती, तिची परस्पर विक्री करण्यात आली. हा विनोद आहे का? तर उत्तर आहे नाही. तर ही आहे महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांची वास्तविकता. न खाऊंगाच्या घोषणा देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी, क्लीन चिट देण्यात पारंगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्पष्ट वक्ते उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची सर्व मालमत्ता लुटली जात आहे. आणि सगळ्यात मोठं विडंबन म्हणजे या लुटीचे बळी ठरतायत ते दलित बहुजन समाजासाठी राखीव केलेले वतन. म्हणजे येथेही हे सरंजामदार आणि उच्चवर्णीय लोक सामाजिक उतरणीत खालच्या स्तरावर असणाऱ्या लोकांच्या जमिनी हडप करून मोठ्या मजात आणि मस्तीत सामान्य जनतेला शहाणपणा शिकवत असतात. आता थोड्याच दिवसात हे प्रकरण शांत होईल. फडणवीस क्लीन चिट देतील. दादा देखील आता कस वाटतंय दादा देखील आता कसं वाटतंय असं म्हणत पुन्हा शेतकऱ्यांना डाफरायला सुरुवात करतील. बाबासाहेबांनी दलित बहुजनांच्या सामाजिक उन्नतीसाठी वतन संकल्पना दिली होती. एरवी सत्तेत वाटा वाटा द्यायची वेळ आली की सामाजिक न्यायाच्या पलीकडे काही देणे होत नाही या लोकांना. पण त्याच वर्गाच्या वतनावर डल्ले मारताना त्यांना जराही शरम वाटत नाही. महाराष्ट्रात सत्यमेव जयते नाही, सत्ताधीशांचे जयते असा नवा अध्याय लिहिला जातोय हे खरे आहे.
पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणात राफेल फाईल्स राफेलच्या वेगाने हलल्या. अजित पवार यांच्यावर आधीच सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते आणि त्यातून बाहेर पडल्यानंतर आता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. यावेळी कारण आहेत त्यांचे सुपुत्र पार्थ पवार. पार्थ पवारांच्या नावानं उघड झालेल्या जमीन घोटाळ्यामध्ये महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा हादरले आहे. या प्रकरणात पार्थ पवारांची अमेडिया कंपनी चर्चेत आली आहे. कंपनीनं सरकारच्या I T धोरणाचा आधार घेत स्टॅम्प ड्युटीपासून सूट मिळवली. त्या धोरणानुसार गुंतवणुकीच्या किमान पंचवीस टक्के इतकी अतिरिक्त स्थिर भांडवली गुंतवणूक केल्यास स्टॅम्प ड्युटी माफ होते. त्यामुळे तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमेडिया कंपनीने I T park उभारण्याचा ठराव पारित केला. या ठरावावर ठरावावर पार्थ पवार आणि त्याचे मामे भाऊ दिग्विजय पाटील यांच्या स्वाक्षऱ्या होत्या. केवळ दोन दिवसांनी म्हणजे चोवीस एप्रिलला उद्योग संचालनालयाने स्टॅम्प ड्युटी माफ करण्याची मंजुरी दिली आणि अवघ्या सत्तावीस दिवसात जमिनीचा व्यवहार पूर्ण झाला. या सगळ्या घाईघाईच्या प्रक्रियेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. कोरेगाव पार्कमधील ही जमीन मूलतः बॅ बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात होती. सरकारकडे असलेली ही जमीन प्रकल्पासाठी वापरली गेली नाही, तर ती मूळ मालकांना परत देण्याची तरतूद आहे. हाच नियम वापरून पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी दोनशे त्र्याहत्तर मूळ मालकांना शोधून त्यांच्याकडून कायमस्वरूपी पॉवर ऑफ अटर्नी घेतली, ज्याच्यामुळे जमीन विक्रीचे आणि सरकारी ताब्यातून सोडून घेण्याचे अधिकार त्यांना मिळाले. यानंतर एकोणीस वर्षानंतर या जमिनीचा अमेडिया होल्डिंग कंपनीच्या रूपात नवीन खरेदीदार मिळाला. ही कंपनी वाहन दुरुस्तीचा व्यवसाय करणारी असून तिचं भाग भांडवल अवघं एक लाख रुपये इतकं आहे. तरीसुद्धा या कंपनीनं तीनशे कोटीचा व्यवहार केला. त्यामुळे एवढी रक्कम कंपनीकडे आली कुठून, हा प्रश्न मोठा उपस्थित होत आहे. अमेडिया कंपनीने सरकारी ताब्यातली जमीन विकत घेतली, स्टॅम्प ड्युटीही माफ करून घेतली आणि व्यवहार कायदेशीर स्वरूपात पार पाडल्याचं दाखवलं. मात्र या व्यवहारात अनेक अनियमितता आणि संशयास्पद बाबी स्पष्ट दिसायला दिसल्याचा आरोप केला जात आहे. वतनाची जमीन वतनात व विकताना सरकारला नजराणा द्यावा लागतो, पण या प्रकरणात त्याचा कुठेही उल्लेख नाही. तसेच फाईल्सला मिळालेला असामान्य वेग अधिकच प्रश्न निर्माण करणारा ठरला आहे. सरकारी फाईल्स महिने न हलणाऱ्या असतात, पण या प्रकरणात सर्व मंजुऱ्या काही दिवसात मिळाल्या. त्यामुळे हा भूखंड घोटाळा पुढील काही महिने महाराष्ट्राच्या राजकारणात गाजत राहण्याचे चिन्ह दिसत आहे. पोराला उद्योगधंदा करायचा होता, पण काय करावे सुचत नव्हते. मग गल्लीतला एक माणूस आला आणि त्याने सांगितले, त्या तिकडे एक जमीन आहे, कोणाचेच लक्ष नाही, हे विकत घेऊ. आता जमीन मिळाली, पण पैसे कसे आणायचे? पोराने मित्रांना घरच्यांना समस्या सांगितली तर मित्र म्हणाले, आम्ही वर्षानुवर्ष आईवडिलांचे खाऊ घालायला दिलेले दोनशे कोटी घरातल्या पिगी बॅगेत ठेवले, बँकेत ठेव साठवले आहेत, ते देतो. बहीण म्हणाली, मला पण भाऊबीजेला मिळाले पन्नास कोटी देते. आई म्हणाली, मी पण दळणाच्या डब्यात ठेवलेले पंचवीस कोटी देते. हा सगळा प्रकार पोराच्या वडील लांबून पाहत होते. पोरावर असलेले सगळ्यांचे प्रेम बघून बापाच्या डोळ्यात पाणी आले आणि बाप म्हणाला, पोरा आज तुला देण्यासारखे काहीच नाही माझ्याजवळ, एकच काम करता येण्यासारखे आहे, ते करतो. तुझी एकवीस कोटीची स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपयात भागवतो. पोराने बापाला मिठी मारली. अश्रूंनी बापाचा खांदा ओलाचिंब झाला आणि म्हणाला, आलोच व्यवहार पूर्ण करून. पोरगा व्यवहाराला निघाला. हे पाहताच बाप म्हणाला, पोरा व्यवहार लगेच पूर्ण कर, आता क्लीन चिट होईपर्यंत माझ्या मोबाईलमधली रेंज नसणार आहे.
तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय भा महाराष्ट्र.